सक्षम पोलीस टाइम्स न्यूज एकशे बारा, सक्षम जनतेचा आवाज. ईश्वरपूर नगरपरिषदेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटानं एक हाती सत्ता स्थापन करत लोकनियुक्त नगराध्यक्ष आनंदराव उर्फ दादा मलगुंडे यांनी आज अधिकृतपणे पदभार स्वीकारला. माजी मंत्री आमदार जयवंतरावजी पाटील यांच्या हस्ते हा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी हारून नालबंद यांनी. ईश्वरपूर नगर परिषदेवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटानं माजी मंत्री आमदार जयवंतरावजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक हाती सत्ता काबीज केली. या पार्श्वभूमीवर लोकनियुक्त नगराध्यक्ष आनंदराव उर्फ दादा मलगुंडे यांचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वाळवा तालुका राष्ट्रवादी कार्यालयातून ढोल, ताशे, तुतारी, फटाक्यांची आतिषबाजी करत आमदार जयवंतराव पाटील, नगराध्यक्ष आनंदराव मलगुंडे आणि सर्व नगरसेवकांनी फेटे बांधून भव्य पदयात्रा काढली. ईश्वरपूर नगर परिषदेत कार्यकर्त्यांनी फुलांची उधळण करत जल्लोषात स्वागत केलं. पदग्रहण सोहळ्यात नगराध्यक्ष आनंदराव मलगुंडे यांचा सत्कार माजी मंत्री आमदार जयवंतराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार जयवंतराव पाटील यांनी स्वतः नगराध्यक्षांना खुर्चीवर बसवत पदभार स्वीकारून दिला. ही बाब कार्यकर्त्यांसाठी विशेष आकर्षण ठरली. यावेळी गटनेतेपदी माजी नगराध्यक्षा अरुणादेवी पाटील यांची निवड करण्यात आली. निवड होताच त्यांचा सत्कारही आमदार जयवंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. पदग्रहण सोहळ्यानंतर नगराध्यक्ष मलगुंडे दादा फाउंडेशन उरुण ईश्वरपूर यांच्या वतीनं अपंग व्यक्तींना आमदार जयवंत पाटील यांच्या हस्ते सायकल वाटप करण्यात आलं. या उपक्रमातून सामाजिक बांधिलकीचा संदेश देण्यात आला. या पदग्रहण सोहळ्यास राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे वाळवा तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मात्र महायुती आघाडीचे नगरसेवक या सोहळ्यास अनुपस्थित होते. ही बाब राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली आहे. हारून नालबंद, सक्षम पोलीस टाइम्स न्यूज एकशे बारा, ईश्वरपूर, सांगली.